Welcome back to my channel. तुमच्या इकडं रात्री पाऊस भरपूर झाला असेल. तसं तर म्हणजे सगळीकडेच रात्री पाऊस झालाय, पूर वगैरे सगळे आले. काल माझा एकटीचा तेवढा दसरा राहिला बघा कामामुळे नाही तर मी म्हणजे थोडी आजारी पण होते, दवाखान्यात जात होते. आता पाऊस पडतोय वरनं, तर पिवडीला म्हणलं छत्री धरू लागायला ये, तर बघा पिवडी काय छत्री धरू लागायला आली नाही. व्हिडिओ काढावा म्हणलं मग बसल्या बसल्या, आणि ते छत्री धरलाय, छत्री धरली मोबाईलला छत्री धरलेली आहे म्हणायचं. आणि पाऊस सगळीकडे झाला असेल, ढगफुटीचा पाऊस झालाय, नद्या ओढ्या नाले सगळीकडे पाऊस झालाय, भरपूर प्रमाणात पाऊस झालाय यावर्षी. मग आता पाऊस पडतोय, भांडी घासून घ्यावा म्हणलं एवढं, मग स्वयंपाक करायचा आहे. कारण आम्ही भाड्यानं राहत असल्यामुळं आमच्याकडे जेमतेमच भांडी आहे ती, त्यामुळं मला भांडी जेवढ्या पडतील तेवढ्याच भांडी घासून घ्यायची आणि तेवढ्याच स्वयंपाक करायचा. तर असा संसार चालू आहे आमचा सध्या तरी बघा. भांडी भरपूर प्रमाणात नाही ती, मला 2-3 दिवसांनी आहेत तेवढी भांडी रॅकवरची रॅक तेवढं घासून काढायचं असं. संध्याकाळ झाली आता, संध्याकाळचे 5:30 वाजलेली आहे. एवढी भांडी घासून घ्यावी मग. तुमच्या इकडे पाऊस कसा आहे मैत्रिणी? कमेंट लाईक शेअर करून सांगा. लय मोठ्याने बोलायला लागली आता मी. आज कसं खणखणीत झाले जरा बोलायला मी, आहे का नाही? त्याला काय म्हणतात र, ती ही सलाईन लावल्यावर काय म्हणते ती?
इंजेक्शन.
नाही र, काहीतरी चांगलंच म्हणतात र आपल्या गावठी भाषेत बघ. काहीतरी म्हणतात, जाऊ दे बरं, मला काय आठवतच नाही आता. ती सलाईन लावल्यावर काहीतरी गावठी भाषेत म्हणते ती. ग्लुकोज चढवलं, ग्लुकोज पिल्यावर कसं जरा ही ती काय म्हणते हा एनर्जी येते, एनर्जी येते.
एनर्जी एनर्जी.
तसं मग गेल्या आठवड्यात ग्रहणच्या आधी ग्लुकोज वगैरे जास्त प्रमाणात घेतलं, ब्लड घेतलं, त्याच्यामुळे जरा एनर्जी आली बोलायला, काम करायला. इथं भांडी घासायला काही निवाराच नाही. असंच पाऊस बंद झाला की भांडी घासावं लागते ती. पाऊस चालू आहे पर्यंत भांडी घासायला येत नाहीत मग. आज थोडा कमी आहे पाऊस. रात्रीचा पाऊस इतका पडत होता आणि आम्ही रात्रीभर काय केलं माहिती? रात्री किती वाजता जेवण करताना पाऊस आला, 9 वाजता काहीतरी पाऊस सुरू झाला. 9 वाजता पाऊस सुरू झाला की पहाटेच्या 4:30 वाजता बंद झाला पाऊस. मग पहाटे साडेपाच, आणि आमच्या घरात कसं गोगल गायला येते, आता काय बी सांगते म्हणते <laughs> मैत्रिणी म्हणते मला काय बी सांगते, गोगल गायला येते ते, त्याच्यामुळं मला झोपच येत नाही. त्या खिडकीत नाही येत्यात, दरवाजात नाही येत्यात, पाऊस लय झाल्यामुळं. आता गोगलगायावर मोठा पाऊस पडल्यामुळं वाहून गेला, पण गोगलगायचा पाऊस आहे म्हणतात ती. आणि आमची बहीण गेली कामावर हॉटेलमध्ये.
आता मी स्वयंपाक करते, भाजी करते, भाकरी करते. आता उपवास नाही धरला ह्या वर्षी मी. लय धरायची इच्छा होती हो माझी उपवास तपास, पण मला ह्या वेळेस धरायचाच नाही उपवास तपास. तर काय आधीच तर ही कमी झाले, विटॅमिन वगैरे कमी झाले. मग उपवास तपास केल्यानं आणखीन जास्तच विटॅमिन कमी होते, मग अजून काय ॲडमिट करावं लागेल. तेवढी इच्छा पूर्णच राहिली. पहिलं पहिलं धरत होते मी उपवास तपास, सगळं करायचे. त्यावेळेस करणंच झालं नाही बघा. दसरा बी राहिला, सगळं राहिलं माझं. तरी ऊन पडल्यावर मी काढणार आहे दसरा. थांबले जरा, उन्हाची वाट बघते, पण ऊन काय उजडतच नाही. बघा की कसं टपून लागलाय पाऊस, नुसतं साडेसाती लागल्यासारखा माग असा लागलाय पाऊस. आणि आमच्या इथं आज आम्ही धाराशिव जिल्ह्यात राहतो, परांडा तालुक्यात राहतो. एक हेलिकॉप्टरचं पथक आलं होतं आज. जिथे जिथं अडकलेले लोक आहेत तळ्यात वगैरे, ते लोकांना काढण्यासाठी आलं होतं. मग त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. दुपारी आलं होतं हेलिकॉप्टरचं पथक. तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी भांडी घासून घेते पटापटा, एवढे धुवून घेते, नाहीतर म्हणतेली बोलून घेते. बघा पोरगी आज पाहून कोण पोरगी सुद्धा मदत करू लागत नाही. आज छत्री धर म्हणलं तर धरू लागत नाही, अशी झाली. आणि कोणी आलं की लय येड्यावानी करती पोरगी पण, नाही तर लय चांगली असते, रोज बनवू लागती, मोबाईल धरती, सगळं करती, काम करती रोज. आणि पाहुणा रावळा आलं की नाही, ते पाहुणा रावळ्या संग ही बी येडी होती, असं करती ती बी. काम बी ऐका नाही काय नाही, बसली नाचत घरात. चालू ठेवा तसंच.